येत्या काही दिवसात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे तो म्हणजे डिंभे धरणाच्या पाण्याचा. डिंभे धरणाच्या तळातून बोगदा पाडून कर्जत जामखेडला आंबेगावचं पाणी घेऊन जाण्याला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विरोध दर्शवलाय. आंबेगाव तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्यांनी मनाच्या इच्छेविरुद्ध शरद पवारांची साथ देखील सोडली आहे, या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी आढावा घेतला असता त्यांच्यासमोर ताराबाई हरिभाऊ मेंगडे, शांताबाई शरद हिंगे या महिलांनी सादर केलेलं हे गीत पाहूयात.
डिंब्याचं पाणी शिरूर तालुक्याला गेलं ग सईबाई.
अगं तालुक्याला गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं.
एवढा निवेदन वळसे पाटलांनी केलं ग सईबाई.
अगं पाटलांनी केलं बाई केलं ग केलं बाई केलं.
वळसे पाटलासारखा दुसरा नेता नाही कोणी ग सईबाई.
अगं नेता नाही कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
शिरूर तालुक्यापर्यंत यांनी केलंय पाणी पाणी ग सईबाई.
अगं केलं पाणी पाणी बाई पाणी ग पाणी बाई पाणी.
वळसे पाटलाच्या किरती किती सांगू तुला बाई ग सईबाई.
सांगू तुला बाई तुला बाई ग बाई तुला बाई.
डिंब्या धरणाचं पाणी इथं आलं गाई गाई ग सईबाई.
आलं गाई गाई बाई गाई ग गाई बाई गाई.
किती कीर्ती केल्या तो आत वळसेच्या बाळा ग सईबाई.
वळशेच्या बाळा बाई बाळा ग बाळा बाई बाळा.
अवसरी गावात काढली इंजिनियर शाळा ग सईबाई.
अगं इंजिनियर शाळा बाई शाळा ग शाळा बाई शाळा.
वळसे पाटलाच्या किरती तुला किती सांगू येड्या र सईबाई.
किती सांगू येड्या बाई येड्या ग येड्या बाई येड्या.
डिंबेच्या पाण्याने झाल्या चार चाकी गाड्या ग सईबाई.
चार चाकी गाड्या बाई गाड्या ग गाड्या बाई गाड्या.
वळसे पाटलाच्या किरती लई केल्या फार फार ग सईबाई.
केल्या फार फार बाई फार ग फार बाई फार.
डिंबेच्या पाण्याने उसाला आलं तुर ग सईबाई.
अग आलं तूर बाई तूर ग तूर बाई तूर.
मेंगडेवाडीच्या मंडपाला लई लोखंड आटल ग सईबाई.
अग लोखंड आटल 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 आटल.
दिलीप पाटलांचं मला नवल वाटल ग सईबाई.
अग नवल वाटल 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 वाटल.
रेवाडी मध्ये काही झाला गल बला ग सईबाई.
अग झाला गल बला गल बला ग बला गल बला.
वळसे पाटील राजा गणपतीला आला ग सईबाई.
गणपतीला आला बयाला गाला बयाला.
वळसे पाटील निरगुड सरच भूषण ग सईबाई.
अग सरच भूषण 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 भूषण.
दिलीप पाटलाची कोण आहे घड्याळ निशान ग सईबाई.
अग घड्याळ निशान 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 निशान.
वळसे पाटलाने कीर्ती केल्या तर फेट ग सईबाई.
केल्यात आफ्याट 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 आफ्याट.
टिंब्याच्या पाण्याने आलं फुलाव बटाट ग सईबाई.
फुलाव बटाट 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 बटाट.
वळसे पाटलाने कीर्ती ग केल्या बहु ग सईबाई.
अग केल्या भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
टिंब्याच्या पाण्याने आलं कावा देतो गहू ग सईबाई.
अग केलं देत गहू बाई गहू ग गहू बाई गहू.
सभेला जायला रात्र आला ती बलती ग सईबाई.
आलती भलती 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 भलती.
वळसे पाटलांची सभा आहे मंचरच्या वरती ग सईबाई.
अग मंचरच्या वरती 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 वरती.
दिलीप पाटलाच्या सभेला लई पब्लिक मोठ ग सईबाई.
पपलिक मोठ बाई मोठ ग मोठ बाई मोठ.
शिंदे साहेबांना शोभतो काळा कोट ग सईबाई.
अग काळा कोट बाई कोट ग कोट बाई कोट.
शिंदे साहेबांच्या लाडक्या बयनी ग सईबाई.
लाडक्या बयनी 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 बयनी.
अग राखीची ववाळणी पैसे आलं तर नावानी ग सईबाई.
आलत नावानी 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 नावानी. आमच्या सा शेतकरी दादा व काय बघ राऊ राऊ ग सईबाई.
बघ राऊ राऊ बाई राऊ ग राऊ बाई राऊ.
आमच्या साहेबांनी दिलाय उसाला भाऊ ग सईबाई.
उसाला दिलाय भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
वाटच वाट सर पाटाव पाणी पेल ग सईबाई.
अग पाणी पेल बाई पेल ग पेल बाई पेल.
आमच्या साहेबांच्या किरतीला मानवल ग सईबाई.
अग मानवल मानवल गवल मानवल.
आमच्या साहेबांच्या किरती मोठ्या मोठ्या ग सईबाई.
अग मोठ्या मोठ्या बाई मोठ्या ग मोठ्या बाई मोठ्या.
पाटाला आलंय पाणी भरा तांबाटाच्या पेट्या ग सईबाई.
Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.